नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये सव्वीस डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. एजे लीला दोघीही घरी येतात. समोर बघतात तर विक्रांत असतो. तर लीला एजेला समोर दाखवते की बघा विक्रांत जे विक्रांत एजे लीला यांना सगळं मागचं आठवतं. विक्रांतने आपल्यासोबत काय काय केले, विक्रांत किती खालच्या लेवलला गेला होता ते सगळं आठवतं. एजे खूप चिडतो, तो पुढे होतो आणि म्हणतो तो घरामध्ये आलाच कसा आणि तुझी हिंमत कशी झाली या घरात येण्याची. तर विक्रांत हात जोडून उभा असतो. तो एजेची लीलाची माफी मागतो. विक्रांत म्हणतो सॉरी एजे लीला, मागच्या वेळेस मी खूप चुका केल्या, पण माझ्या चुका समजल्यात की मी माझी शिक्षा पण भोगली. मी हात जोडून तुमची माफी मागतो, मला एक संधी द्या ना सुधारण्याची, मी तुम्हाला सुधारून दाखवेल. एजे म्हणतो अजिबात नाही, तू या घरामध्ये राहू शकत नाही. लीला म्हणते एजे या त्याला आता घराबाहेर काढा. सरूला हे काही पटलेलं नाही. आजी तेथे आलेल्या असतात. दुर्गा म्हणते एजे काही झालं दुर्गा या घरातून जाणार नाही, त्याला सुधारण्याची एक संधी मिळायलाच पाहिजे, हो ना आजी? आजी म्हणतात दुर्गा तू काय केलंस हे, त्याने काय बोललं होतं ते. आजी म्हणते थोड्या वेळापूर्वी मला वचन दिलं होतं ना, तुम्हाला आठवतंय ना? आजीचा नाईलाज होतो आणि आजी म्हणतात हो. दुर्गाने बोलते ना ते बरोबर आहे, त्यांना एक संधी द्यायला हवी. लीला एजे आजीकडे बघत राहतात. आजी दुर्गाचं म्हणणं हो कसं म्हणताय आणि आजीला हे सगळं हो कसं म्हणताय ह्या प्रश्न पडलेला असतो. तर दुर्गाची दुर्गाला तिची चूक कळेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आहे. तर पुढील भाग पाहण्यासाठी मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.